नमस्कार, आज दिनांक 10 सप्टेंबर 2024. तर आज आहे गौरी आगमन. त्यामुळे आम्ही गौर आणण्यासाठी रानामध्ये गेलो होतो. तर गवतातून वाट काढत आम्ही अशी गौर आणण्यासाठी गेलो होतो. तर काही लोकांना माहीत नसेल की गौर कोणती असते. तर आमच्या इकडे तेरडा वनस्पती असते. शास्त्रीय भाषेत तिला तेरडा वनस्पती असं म्हणतात. त्या तेरडा वनस्पतीला गौर म्हणून पुजतात. पण कोणाला या तेरडा वनस्पतीला गौर म्हणून का पुजतात, ह्याच वनस्पतीला तो मान का मिळाला असेल, हे जर माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगावं. मला पण कधी ह्याचं उत्तर माहीत नाही अजूनपर्यंत. पण या तेरडा वनस्पतीलाच गौर म्हणून का पुजतात ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. गौरी आगमनाच्या काळातच म्हणजे आज मागच्या काही दिवसात जर पाऊस कमी होता, त्यामुळे गवर थोडी सुकलेली आहे असं दिसते. त्यामुळे जास्त भर आलेला नाही त्याला. तरी पण आम्ही शोधून शोधून ती घेत होतो. आपल्या सनातन संस्कृतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सण उत्सव साजरे केले जातात आणि आपली संस्कृती ही आपणच जपली पाहिजे. आपल्या सनातन संस्कृतीचा मान आपणच ठेवला पाहिजे. आपल्याकडून कोणत्याही गोष्टीचा किंवा सणाचा किंवा देवताचा अपमान होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. आणि निव्वळ फॅशन म्हणून किंवा भपकेबाजपणा दुसऱ्यांना दाखवण्यासाठी कोणतेही पूजा अर्चना केली नाही पाहिजे. पूर्ण श्रद्धेने आणि जर मनाला पटत असेल तरच हे सण उत्सव करावे. भक्ती, त्यामध्ये भक्ती असावी किंवा निव्वळ ढोंग नसावं की माझा देव मोठा, तुझा देव बारका, माझी गणपतीची मूर्ती एवढ्या उंचीची, तुमची मूर्ती एवढी, माझा गणपती नवसाला पावणारा, हे असे म्हणजे अविचारी माणसं, त्यामुळेच आपल्या संस्कृतीचा ऱ्हास होत चालला आहे. आणि आपली संस्कृती एवढी ग्रेट आहे तरी पण असल्या काही लोकांमुळे ते नाहीशी होत चालले आहे आणि त्यातील सांस्कृतिकपणा नाहीसा होत चालला आहे आणि नुसतं फॅशन ग्लॅमर राहिले ते. त्यामुळे आपणच आपल्या संस्कृतीचा मान ठेवला पाहिजे आणि शास्त्रोक्त पद्धतीने सगळे विधी पूजा केली पाहिजे. तर रानातून गौर घेतल्यानंतर आम्ही पठारावरती शंकरोबा देखील घेतला. तर आता ह्या वनस्पतीला शास्त्रीय भाषेत काय म्हणतात ते काय माहीत नाही, पण याला देखील शंकरोबाचा मान कसा मिळाला हे जर कोणाला माहीत असेल तर त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा.